नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जय भीम बंधू भगिनींनो, नमो बुद्धाय. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटीस आलो. व्हिडिओचा विषय आहे महान संस्कृती ही विद्रोही कविता. वसुधैव कुटुंबकम हे वाक्य निर्माण झाले आणि पदोपदी बोलले जाते जिथे. वसुधैव कुटुंबकम हे वाक्य निर्माण झाले आणि पदोपदी बोललेही जाते जिथे, मात्र जातीयता, चार वर्ण व धर्मभेदावरच खरे जीवन जगले जाते जिथे. जगाला सांगती ब्रह्मज्ञान, पण स्वतः मात्र कोरडे पाषाण आहेत जिथे. चला त्या महान संस्कृतीला अभ्यासू थोडक्यात या काव्यातून इथे. अशा ठिकाणी खऱ्या ज्ञानाला कसोटीतून क्षणोक्षणी जावे लागते जिथे. अशा ठिकाणी खऱ्या ज्ञानालाही कसोटीतून क्षणोक्षणी जावे लागते जिथे. देशभक्तांची खिल्ली उडवून देश विकणाऱ्यांचा सन्मान केला जातो जिथे. माझ्या घरातील सदस्य बेशिस्तीने वाईट वागताना जरी दिसती मला इथे, घरातल्या गोष्टी चार चौघात, घरातल्या गोष्टी चार चौघात सांगावेसे वाटले तरी सांगू नये अशी रीत आहे इथे. आपल्या कृतीने दुसरी व्यक्ती दुखायला नको, आपल्या कृतीने दुसरी व्यक्ती दुखायला नको, जर दुखावलीच आत्मक्लेश करती इथे. मात्र ती व्यक्ती सवर्ण असावी, शूद्र असली तर काहीही फरक पडत नसतो इथे. माणसाशी माणसा समान वागणे म्हणजे माणुसकी, माणसाशी माणसा समान वागणे म्हणजे माणुसकी, माणुसकीसी जिचा काही लवलेश नाही इथे. माकड, डुक्कर, कुत्र व गाय यासारखे जनावरे मात्र देवस्वरूप, माता स्वरूप मानती जिथे. अशा या महान संस्कृतीला सुधारण्यात, अशा या महान संस्कृतीला सुधारण्यात कैक संसाराला तर कुणी जीवालाही मुकले इथे. पाखंड, अंधश्रद्धा, अफवा या भरभराटीस येतात व वारे माप स्वीकारल्या जातात जिथे. कसा गर्वाने सांगू की या महान संस्कृतीत, कसा गर्वाने सांगू की या महान संस्कृतीत माझ्या हातात नव्हते म्हणून जन्मलो जिथे. काय पाहावे लागेल व किती पोवाडे गावे लागतील, काय पाहावे लागेल व किती पोवाडे गावे लागतील, मज सम कैक राम रहिमास इथे. वसुधैवकुटुंबकम हे वाक्य निर्माण झाले आणि पदोपदी बोललेही जाते जिथे. मात्र जातीयता चार वर्ण व धर्मभेदावरच, मात्र जातीयता चार वर्ण व धर्मभेदावरच खरे जीवन जगले जाते जिथे. वसुधैवकुटुंबकम हे वाक्य निर्माण झाले आणि बळे बळेच खोटे खोटेच पदोपदी बोलले जाते तिथे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब्ब मंगलम. मित्रांनो, आजची कविता, आजचा विषय आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये कळवायला बिलकुल विसरू नका. व आतापर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो सम्राट चक्रवर्ती अशोकाय. जय भीम, जय रमाई. साधु साधु साधु.